त्या आनंदाचा एक भाग म्हणजे बीड जिल्ह्यामध्ये अंमळनेर टू बीड पर्यंतचा रेल्वे मार्गाचं उद्घाटन आणि बीड टू अहिल्यानगर अशा रेल्वे आपली इथून जाणार आहे तिचं उद्घाटन. या कार्यक्रम प्रसंगी व्यासपीठावर उपस्थित असणारे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र भाऊ फडणवीस साहेब, बीड जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष आणि धडाकेबाज पालकमंत्री आणि महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब, त्याचबरोबर व्यासपीठावर असणाऱ्या बीड जिल्ह्याच्या कर्तव्यदक्ष मंत्री आदरणीय पंकजाताई मुंडे, त्याचबरोबर व्यासपीठावर उपस्थित असणाऱ्या राज्यसभेच्या खासदार आदरणीय रजनीताई पाटील, व्यासपीठावर उपस्थित असणारे महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री आदरणीय धनंजय मुंडेजी, त्याचबरोबर व्यासपीठावर उपस्थित असणारे आमदार नमिता मुंदडाताई, त्याचबरोबर व्यासपीठावर उपस्थित असणारे आमदार आदरणीय विजयसिंह आहे. ज्यावेळेस रेल्वे समितीची कृती समिती म्हणून स्थापन झाली त्यावेळेस कैलासवासी नामदेवरावजी क्षीरसागर, हनुमानजी उपरे, अमोलजी गलदर व सर्व कृती समिती असे विविध स्तरातील व्यापारी असतील, स्वतंत्र सैनिक असतील, दिवंगत सर्व जी काय विविध स्तरामधील सर्व त्याचं काम करण्याचा सालकरी गडी म्हणून मी प्रामाणिक प्रयत्न करतोय. आणि प्रयत्न करत असताना आदरणीय अजितदादांनी ज्या दिवशी पालकमंत्री पद स्वीकारलं त्या दिवसापासून धडाकाच लागला प्रत्येक गोष्टीला. साध्या साध्या गोष्टी आहेत, साध्या साध्या गोष्टीवर सुद्धा आदरणीय दादा लक्ष देऊन आहेत. रेल्वेसाठी जी लाईट लागती, जे सबस्टेशन लागतंय, मी रेल्वेचा ट्रॅक टाकण्याच्या मागं मिटिंगा घेऊन आजपर्यंत रेल्वेच्या जी एम पासून चीफ इंजिनियर पर्यंत, मिनिस्टर पर्यंत, बोर्डाच्या अध्यक्षापर्यंत आत्तापर्यंत मी जवळपास सोळा मिटिंगा घेतलेल्या आहेत. आणि ही सुद्धा तुम्ही दिलेल्या ताकदीच्या जीवावर सर्व जनतेचे आभार मानायचे आहेत. आणि त्या बैठकामधून काय फलित झालं तर आपली रेल्वे आजपर्यंत आपल्याला इथं आलेली आहे. याच्यामध्ये सर्व महाराष्ट्र शासन आणि केंद्र शासन पन्नास पन्नास टक्के हिस्सा अशा एक या पद्धतीची ही रेल्वे जी महाराष्ट्रामध्ये चार मार्ग चालू आहे त्याच्यातला हा एक मार्ग आहे. तत्कालीन मुख्यमंत्री आदरणीय विलासरावजी देशमुख साहेब यांच्या सरकारने अर्धा हिस्सा द्यायचं कबूल केलं आणि तत्कालीनचे रेल्वे मंत्री असतील लालू प्रसाद यादव आणि शरद पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली त्यांनी दोघांनी संयुक्तरित्या त्यावेळेस मंजुरी दिली आणि प्रत्यक्ष कामाला सुरुवात बाराच्या नंतर झाली. बाराला निधी दिला आणि निधी दिल्याच्या नंतर आदरणीय दादा आल्यापासून निधी कमी पडत नाही, मुख्यमंत्री महोदय पूर्ण निधी देतात. हे सर्वांचं अगदी ताकदीनं आपल्या सर्वांच्या मागे राहायचं काम आदरणीय सर्व जर करतात. मी एकच सांगेल, संसदेच्या सर्व आदरणीय रेल्वे मंत्री असतील यांना भेट घ्यायची असेल, मी प्रत्येकापर्यंत जाऊन आपण काम करायचा प्रामाणिक प्रयत्न केला. या रेल्वे मार्गावर आणखी काही ठिकाणी जिल्ह्यामध्ये ज्या ज्या मागण्या आहेत आपल्या जिल्ह्यामध्ये तमाम गोरगरीब जनतेला जाण्यासाठी, सर्व मध्यमवर्गीयाला जाण्यासाठी ही रेल्वे आज सुरू झालेली. पण याच्यावर थांबायचं नाही. आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी दादांना माझी विनंती आहे की आम्हाला हाय स्पीड रेल्वे लवकर चालू झाली पाहिजे आणि याच्यासाठी जी आपल्याला इलेक्ट्रिसिटी लागते त्याचे सबस्टेशन आपल्याला दोन सबस्टेशन आहेत, त्याच्यातलं एक सबस्टेशन आष्टीला होतंय आणि दुसरं सिरसाळ्याला होणार आहे. पण मलाही ज्यावेळेस रेल्वेचा आढावा घेतो त्यावेळेस माहीत नव्हतं की लाईट लागती, कारण माझं स्वप्न होतं की ज्यावेळेस फेब्रुवारीलाही रेल्वेचा ट्रॅक कंप्लीट झालाय, फेब्रुवारीपासून उद्घाटनाला आपल्याला आजपर्यंत लागलं, त्याचं कारण असं होतं की लाईट नव्हती. आणि मला वाटत होतं की एक मे या आपल्या महाराष्ट्र दिनाच्या निमित्ती आपल्या रेल्वेचं उद्घाटन व्हावा, पण त्या दिवशी लाईट नसल्यामुळे रेल्वे झाली नाही. पण दादांची इच्छाशक्ती सतरा सप्टेंबरला मराठवाडा मुक्ती संग्रामाच्या दिवशी करायची होती आणि आमचंही स्वप्न आज पूर्ण होणार होतं. आजही लाईट नाही, पण मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्याच्या ताकदीवर त्यांनी डिझेल इंजिन दिलं आणि आमच्या रेल्वे बोर्डानं सुद्धा ऍक्सेप्ट केलं आणि डिझेल इंजिनवर आपली रेल्वे चालणार आहे. आणि पुढचं स्वप्न आपल्याला लवकरात लवकर एकवीस बावीस टावर आष्टी.